चुनाभट्टी क्रमांक एकशे एकाहत्तर येथील सिध्दार्थ सेवा मंडळ व मिलिंद सेवा मंडळ येथील बुद्ध विहारमध्ये विभागातील विद्यार्थ्यांना वह्या वाटप व ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार समारंभ आयोजक कुर्ला विधानसभा समाजसेवक नरेशचंद्र कावळे यांच्या शुभ हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी समाजसेविका उर्मिलाताई केसरकर, निलेश भोसले उपस्थिती दर्शवली होती. चुनाभट्टी विभाग चाफे गल्लीतील अमित कोटियन, कडूताई, विपुल घासे, देवेंद्र कुटे यांच्या घरगुती गणपती बाप्पाचे दर्शन घेतले. मिलिंद सेवा मंडळ व सिध्दार्थ सेवा मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी नरेशचंद्र कावळे यांचे आभार मानण्यात आले. तसेच उपरोक्त मंडळाचे पदाधिकाऱ्यांकडून माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना येणाऱ्या विधानसभेसाठी कुर्ला विधानसभेतील शिवसैनिक नरेशचंद्र कावळे यांना उमेदवारी द्या असे आवाहन करण्यात आले व येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी शुभेच्छा दिल्या.
आजच्या कार्यक्रमामध्ये एवढंच म्हणेल की मिलिंद बुद्धविहारनी आणि इथल्या मंडळांनी आणि आपल्या त्या दुस दुसरी मंडळांनी फार छान ऑर्गनाईज केलं, खूप छान लोकांचा प्रतिसाद राहिला. पण त्याहून विशेष महत्त्वाचं म्हणजे जे आपण वरिष्ठ नागरिकांचा सत्कार घेतला, त्यांनी अक्षरशः जीवनभर केलेली कष्ट आणि मेहनतीतून वा आपल्या मुलांना जे वाढवलं आणि वर आणलं, एक पिढीची पिढी घडवली, त्यांचं कुठंतरी त्यांनी केलेलं या समाजाला दिलेलं जे काही म्हणजे त्यांनी आपला त्याग आहे तो कुठंतरी न कळत चुकून जातो आणि एका प्रकारे अनआयडेंटिफाईड राहून जातो. तर त्याला कुठंतरी मान देणे किंवा त्यांना कुठंतरी त्यांच्या केलेल्या कर्तृत्वाचं, त्यांच्या केलेल्या कामाचं जा म्हणजे त्यांना एक प्रकारे सत्कार करणे, त्यांचा त्यांचा म्हणजे मनोबल वाढवणे याची थोडीशी भावना होती, म्हणून तो एक कार्यक्रम घेतला. बाळा बाबासाहेबानंतर हा प्रथमच जो काही आपला मागच्या वीस वर्षात जो काही लोकं म्हणजे ज्यांनी आपल्या मुलांना घडवलं त्यांचा सत्कार घेणे जरुरी होतं, गरजेचं होतं. त्यांच्या मेहनतीचं त्यांना फळ कुठंतरी दिसावं, जे कुठंच दिसत नाही खरं म्हणजे. पिढी घडवताना आईवडिलांचा खूप मोठा योगदान असतो, म्हणून त्यांचा आम्ही या दृष्टिकोनातनं कुठंतरी त्यांना मान द्यावा म्हणून सत्कार घेतला होता आणि तो या मंडळांनी आणि आमच्या सर्व लोकांनी खूप यशस्वीपणे राबवला असं अशी ग्वाही देतो. या लोक सर्वांचा धन्यवाद देतो मी की मला ह्या म्हणजे एक छोटासा एक काय म्हणतात याला आपण एक छोटीशी संधी दिली मला हे सर्व करून घेण्याची, यांचा खूप खूप आभारी आहे मी. त्याशिवाय आपण जर बघितलं तर अभ्यासाला अभ्यास करता वेळेस मुलांना काय कसल्या गरजा असतात, तर सुरुवातीला मुलं जनरली वह्या वगैरे आपल्या पुस्तकं वगैरे घेतात, परंतु वह्या शॉर्ट पडतात, कुठंतरी ट्युशनला शॉर्ट पडतात. म्हणून आपण एक प्रयत्न केला आहे की सर्व जेवढी गरजू विद्यार्थी असतील त्यांना आपण एक वह्याचा पुरवठा पुरव पुरवूया आणि आपण त्यांच्या पूर्ण म्हणजे येणारी समोर जी पिढी आहे, अभ्यासू पिढी आहे आणि गरजू विद्यार्थी आहेत, त्यांना एक छोटंसं योगदान करावं अशी माझी इच्छा होती, म्हणून हा कार्यक्रम केला होता. या सं या यातही ह्या सर्व लोकांनी मिलिंद बौद्ध विहार आणि इतर लोकांनी सर्वांनी खूप खूप कष्ट घेतलेत आणि याचा म्हणजे खूप छान प्र उत्तम प्रकारे पार पाडला हा, या सर्वांचा धन्यवाद करतो. Thank you, धन्यवाद. याबाबत मी नक्कीच म्हणेल की त्यांची जी मनोकामना आहे त्याबाबत मी कार्य करतो आहे, त्यात काही शंका नाही आहे. मी आमदारकीकरता रंग रणांगणात उतरलो आहे आणि लवकरात लवकर त्याचं फळ येईल असं आमची अपेक्षा आहे. ज्या जेवढ्या लवकर केंद्र शासन इलेक्शन डिक्लेअर होतील आणि ज्या प्रकारे आम्हाला महाविकास आघाडी जे म्हणतो आपण त्यातनं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना या या माध्यमातून मी इच्छुक आहे लढण्याकरता आणि मी लढेलच, त्यात काही शंका नाही. Thank you.
मी मिलिंद सेवा मंडळाचा अध्यक्ष या नात्याने या ठिकाणी आज आम्ही
फारच छान कार्यक्रमाला शोभा आणली, त्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
श्री नरेशचंद्र कावळे यांच्या माध्यमातून आज आम्ही मिलिंद बुद्ध विहार या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार व तसेच शालेय विद्यार्थी यांना वह्या वाटप व शालेय वस्तूंचं वाटप या ठिकाणी करण्यात आलं. फार छान कार्यक्रम या ठिकाणी नरेशचंद्र कावळे साहेबांनी या ठिकाणी आमच्या आम्हा मंडळाला दिलेला आहे आणि एकंदरीत एक चांगला उपक्रम या ठिकाणी राबवल्याबद्दल मी त्यांचं धन्यवाद करतो, त्यांचा आभार मानतो. कारण आमच्या मिल कामगारांच्या या वस्तीमध्ये आज आम्हाला याची गरज होती. आमचे गरीब विद्यार्थी या ठिकाणी या शालेय वस्तूंसाठी खूप त्यांना धगधग करावी लागते आणि त्या बाबतीमध्ये साहेबांनी लक्ष घालून आज या ठिकाणी चांगल्या प्रकारचं सहकार्य केल्याबद्दल मी त्यांचं आभार मानतो. येणाऱ्या काळामध्ये एक समाजसेवक म्हणून ते जे काही काम करतात त्याला चांगल्या प्रकारचं त्यांना यश लाभो आणि कुर्ला विधानसभेतून त्यांना चांगल्या प्रकारचं आम्ही सहकार्य करण्याचा प्रयत्न करू. मी भावी आयुष्यामध्ये त्यांना एक आमदार म्हणून बघण्याची माझी त्यांची इच्छा आहे आणि ते बनतील अशी आम्ही ग्वाही देतो. मिलिंद सेवा मंडळाच्या वतीने आमचा त्यांना पूर्ण पाठिंबा राहील असं मी या ठिकाणी सर्व मिलिंद सेवा मंडळाच्या कार्यकारिणीच्या वतीने मी हे जाहीर करतो आणि आज त्यांनी जो काही कार्यक्रम घेतला त्याबद्दल त्यांचा मी आभार मानतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
आज जो कार्यक्रम झाला, कावळे साहेबांनी या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक आणि सर्व शालेय जे विद्यार्थी होते त्या विद्यार्थ्यांना जी गरज आहे त्या शालेय वस्तूंचे जे वाटप केलेलं आहे त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप आभार मानतो. तसेच या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक या मिलच्या वस्तीमध्ये हे जे म्हातारी किंवा वयोवृद्ध झालेली जी लोकं आहेत त्यांच्याकडं जसं पाहिजे असं लक्ष देता येत नाही, घरातल्या अडचणीमुळे म्हणा किंवा जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमुळं, परंतु त्या लोकांचा कुठंतरी एक गुणगौरव असा साहेबांनी केला, त्याबद्दल त्यांचं आम्ही खूप खूप आभार मानतो. आणि इथून पुढं जे त्यांचं जे भावी आयुष्य किंवा त्यांनी जे प्लॅनिंग केलेलं आहे किंवा त्यांचं उद्दिष्ट आहे ते त्यांना यशस्वी हो अशी मी बुद्धांच्या चरणी प्रार्थना करून मी त्यांना शुभेच्छा देतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत.
मिली मिलिंद सेवा मंडळ येथे आमचे नरेशचंद्र कावळे उपस्थित राहिले. त्यांनी ज्येष्ठ नागरिकाचा आणि एक मुलांना वह्या वाटपाचा प्रोग्राम ठेवलेला आहे. तर माझी अशी विनंती आहे उद्धव ठाकरेजींना की आमच्या विभागातून विधान कुर्ला विधानसभा या उमेदवारीसाठी त्यांना उमेदवारी द्यावी अशी मी आपल्याला नम्रतेची विनंती करते. आमचे स मी एक समाजसेविका आहे आणि मिलिंद सेवा मंडळामध्ये मी रहिवासी आहे. आमचे जितेंद्र जाधव हे पण माझ्याबरोबर असतात, तर त्यांना आम्ही कळकळीची विनंती करून सांगतो की आम्हाला त्यांना उमेदवारी द्यावी अशी आम्ही नम्रतेची विनंती करतो. एवढे दोन बोलून.
च्या कार्यक्रमाचं खूप असं कावळे साहेबांचं अभिनंदन करावं तेवढं कमी आहे, कारण सिध्दार्थ सेवा मंडळाच्या ठिकाणी भरपूर दिवसांनी असा वह्या वाटपाचा आणि ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार घेण्यात आला. त्याबद्दल त्यांचं मंडळाच्या वतीने हार्दिक अभिनंदन. आणि तसेच असेच कार्यक्रम यापुढेही तुम्ही त्यांनी राब राबवावे. असेच कार्यक्रम छोटे मोठे घेत त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे, त्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन.
साहेबांचं अभिनंदन करते की आमच्या आज विहाराला भेट देऊन ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार केला, लहान मुलांना वह्या वाटपाचा कार्यक्रम केला. असंच वेळोवेळी त्यांनी आमच्या विहाराला मदत करावी हीच आम्ही त्यांचं हेच आमची इच्छा आहे. जय भीम, जय भारत.
मी प्रसाद गौतम आंबोडे, सिध्दार्थ समाजाचा अध्यक्ष. तरी आज आपल्या इथं सिध्दार्थ पटांगणामध्ये विहारामध्ये नरेशचंद्र कावळे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज लहान मुलांचा व गरजू मुलांना वह्या वाटप तसेच वयस्कर लोकांना त्यांचा सत्कारसुद्धा करण्यात आलेला आहे. तरी मी तसेच त्यांच्या सिध्दार्थ समाजाच्या वतीने नरेशचंद्र कावळे साहेबांचे खूप खूप आभार मानतो. त्यांनी हा कार्यक्रम इथे राबवला. त्यांनी असंच सहकार्य आमच्या मंडळाला करावं, मी त्यांना अशीच विनंती करत राहील व त्यांचे मी खूप खूप आभार मानतो.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।